आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांची जन्म तसेच कर्मभूमी असलेल्या अकोले तालुक्यात जागतिक आदिवासी दिन उत्साहानं साजरा करण्यात आला. अकोले शहरातून निघालेली आदिवासी संस्कृती दर्शवणारी मिरवणूक सर्वांचंच लक्ष वेधून घेणारी ठरली. अकोले तालुक्यातील भूमिपुत्रांनी आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या भूमीत 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन उत्साहानं साजरा केला. शहरातून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आदिवासी समाजाची मिरवणूक काढण्यात आली. आदिवासी कांबड नृत्य, आदिवासी रेकॉर्ड नृत्यानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. घाटघर, पांजरे, उडदावणे, कोतुळ, सातेवाडी, केळी रुम्हनवाडी, पळसुंदे, आंबीत, पाचनई, पाचपट्टा, भंडारदरा आदी भागातून आदिवासी बांधव या कार्यक्रमासाठी अकोल्यात आले होते. आदिवासी हा या देशाचा मूल निवासी आहे. त्याच्या हक्कांवर गदा येऊ नये आणि आदिवासी संस्कृतीचं जतन होण्याची गरज यावेळी व्यक्त करण्यात आली.
आज आदिवासी दिनानिमित्त पूर्ण अकोले तालुक्यामध्ये खेडेगावात प्रत्येक गावांगावी आम्ही आदिवासी दिन साजरा केला. आपल्या तालुक्याची भौगोलिक दृष्टी बघता सगळे एकत्र त्यांना अवघड असल्यामुळे तरी पण सर्व संघटना, सर्व शिक्षक वर्ग व गावांनी आदिवासी दिन हा साजरा झालेला आहे. त्याचा अभिमान आहे की जी जनजागृती झालेली आहे आदिवासींमध्ये, त्यांनी आता खेडोपाडीही त्यांची आदिवासी दिनाचा कार्यक्रम होत आहे.
आदिवासी दिन हा जागतिक संघटनेनं 23 डिसेंबर 1994 रोजी जाहीर केला आणि तेव्हापासून हा जागतिक दिन साजरा होतोय. आज अकोल्यामध्ये आणि अकोले तालुक्यातील प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये आदिवासी जागतिक दिन साजरा होतोय. सर्व प्रशासनाचं, सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व आदिवासी बांधवांचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.
आमच्या माहितीनुसार पहिल्यांदाच अकोल्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असा कार्यक्रम झाला की राघोजी भांगरे ह्या तालुक्यातले भूमिपुत्र, त्याच भूमीमध्ये अकोले तालुक्यातल्या आदिवासींनी जन्म घेतला. आम्ही त्यांच्या खऱ्या अर्थाने ते भूमिपुत्र आहोत आणि या सगळ्या भूमिपुत्रांनी त्यांचा वारसा चालवण्यासाठी अत्यंत जोरदार पद्धतीने अकोल्यामध्ये हे राजकीय स्वरूप न देता एक समाजाला एकत्र करून अत्यंत मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
राहुल गावंडे यांनी सर्व समाज बांधवांसाठी भोजनाची व्यवस्था केली. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सदस्य किरण लहामटे, पंचायत समिती सभापती रंजना मेंगाळ, मारुती मेंगाळ, सतीश भांगरे, दीपक पथवे, देवराम सामेरे, डॉक्टर विजय पोपेरे, डॉक्टर उघडे, अक्षय भांगरे, रमेश दोंगडे, काशीनाथ साबळे, हरिभाऊ अस्वले, पांडुरंग थिगळे, ज्ञानेश्वर जडे, मारुती शेंगाळ, काळू भांगरे आदींसह समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन खरात, महानगर न्यूज ब्युरो, अकोले.